नमस्कार, मी उमेश जगताप. बातमी आहे गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाची. पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या सीमेवरून वाहणाऱ्या नीरा नदीत आजपासून वीर धरणातून 66,000 ते 88,000 cusecs पाण्याचा विसर्ग सोडल्याने नीरा नदीच्या पात्राला 2 वर्षानंतर आलेले अथांग महासागराचे स्वरूप पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली. पाहूयात त्याचा ग्राउंड रिपोर्ट. नमस्कार, महासंघर्ष न्यूजच्या ग्राउंड रिपोर्ट कार्यक्रमात आपले स्वागत. आत्ता आपण उपस्थित आहोत नीरा नदीच्या या ब्रिटिशकालीन पुलावरती. त्याचं कारण ते आहे की गेल्या 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणात पावसाचा वर्षाव होत आहे. वीर धरण, वीर देवघर धरण असेल, भाटघर धरण असेल, गुंजवणी धरण असेल, या धरणाच्या परिसरामध्ये गेल्या 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे आणि आत्ताही पावसाची हजेरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी वीर धरणातून पाणी नीरा नदीमध्ये सोडलेलं आहे आणि हे धरणाचं पाणी सोडलेलं हे 2 वर्षानंतर पहिल्यांदाच सोडलं गेलेलं आहे आणि हे पाहण्यासाठी नीरा परिसरातील नागरिकांनी या पुलावरती गर्दी केलेली आहे आणि सतर्कतेचा इशारा म्हणून ग्रामपंचायतीने दक्षता घेतलेली आहे. आणि या ठिकाणी ग्रामस्थ या ब्रिटिश पुलावरती याचा आनंद घेण्यासाठी येऊ नयेत, त्यांना कोणत्याही प्रकारे या ठिकाणी धोका होऊ नये यासाठी ग्रामपंचायतीने दक्ष राहून या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण ग्रामपंचायतीचे जे सदस्य आहेत, सरपंच आहेत, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत कशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी ग्रामस्थांच्या दक्षतेबाबत काळजी घेतलेली आहे. या ठिकाणी आपल्याशी चर्चा करण्यासाठी ग्रामपंचायतीच्या महिला सरपंच आहेत काकडे मॅडम. कालीन जो पूल आहे या पुलावरती आपण उपस्थित आहात.
नमस्कार. 2 वर्षानंतर आपण बघू इच्छिता की इथे नीरा नदीला पूर आला आहे. बहुसंख्येने नागरिक हे पुराचे पाणी बघण्यासाठी इथे जमलेले आहेत. पण नागरिकांना मी सांगू इच्छिते की स्वतःची काळजी स्वतः घ्यावी. पुराचे पाणी हे वाढत चालले आहे, त्याच्यामुळे लहान मुलांची व स्वतःची काळजी घ्यावी. आणि आनंद असा होतो, 2 वर्षानंतर पुन्हा एकदा नीरा नदीला पूर आलेला बघितल्याने सर्व नागरिकांना, जवळपासच्या गावातील नागरिकांना नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. परंतु हे आनंद कुठंतरी चुकीच्या पद्धतीने हे त्याच्यावर काहीतरी दुःख ओढवू नये यासाठी नागरिकांनी काळजी घ्यावी. आणि त्यासाठी आम्ही सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, इथे ग्रामविकास अधिकारी असतील, आत्ताच थोड्या वेळापूर्वी BDO madam देखील इथे येऊन गेले, त्यानंतर पोलीस प्रशासन असेल, तसेच महिला सदस्य असतील.
मोठ्या प्रतीक्षेनंतर आज नीरा नदीला प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे.
55,000 cusecsने पाणी सोडण्यात आले. सकाळपासून 3 दरवाजेनंतर आता 9 दरवाजेवर पाणी सोडण्यात आलेले आहे. खूप मोठ्या प्रमाणावर विसर्ग होत आहे.
आपण पाहतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी हे ब्रिटिशकालीन पुलावरून वेगाने वाहताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत आणि याचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नीरा वसाहतीतील अनेक नागरिकही उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ब्रिटिश पुलावरून कोणत्याही नागरिकांनी ये जा करू नये याच्यासाठी समोर बॅरिकेड्स लावलेले आपल्याला दिसत आहेत. पुणे जिल्ह्याचा ही सीमा आहे आणि या पलीकडे जर पाहिलं आपण तर आपल्याला या ठिकाणी सातारा जिल्हा सुरू होताना पाहायला मिळतो आणि पलीकडे बॅरिकेड्स लावलेले आहेत. पलीकडे पोलीस प्रशासन तिथे उपस्थित असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपल्याला नीरा दूरक्षेत्राच्या अंतर्गत हे जी सुरक्षितता आहे ती येते आणि या ठिकाणी नागरिकांची दक्षता, सुरक्षितता म्हणून या ठिकाणी आपल्याला पोलीस प्रशासन उपस्थित असलेलं पाहायला मिळत आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, कशा पद्धतीने नागरिकांचं त्यांना सहकार्य मिळत आहे. काय सांगताल साहेब, आपलं नाव काय सर्वप्रथम?
माझं नाव संतोष बाळासाहेब मदने, पोलीस हवालदार, जेजुरी पोलीस स्टेशन, नीरा चौकी इथे कार्यरत आहे. भरपूर पाणी आहे, पुलाच्या वरून आहे. तर लोकांना माझं एवढं आव्हान आहे की लोकांनी कुणी इकडे येण्याचा प्रयत्न करू नये. आहेत लोक ऐकतायत, जवळ येत नाहीत. पाऊस चालू आहे आता, त्यामुळे प्रमाण कमी झालेलं आहे. या अगोदर खूप गर्दी होती, आता प्रमाणे पाण्याचं वाढणार आहे, त्यामुळे लोक आता गर्दी कमी झालेली आहे.
पोलीस प्रशासनाच्या वतीने आपल्याला काय सुरक्षितता घ्यायला लावण्यात आली आहे वरिष्ठांकडून?
आता बॅरिकेड लावलेले आहेत आपण आणि इथे तसे लोकही नेमण्यात आलेले आहेत, त्या पद्धतीने आम्ही कार्यरत आहोत.
अच्छा, धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहतोय नागरिकही या पुलावरती, जो नवीन पूल आहे या पुलावरून मोठ्या प्रमाणात वाहतूकही होताना दिसत आहे आणि नागरिकही आपल्याला पाहायला मिळत आहेत. पाण्याचा विसर्ग अगदी वेगाने या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. वीर धरणात आणि धरणाच्या परिसरामध्ये 2 दिवसापासून लगातार मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे आणि याचंच आपल्याला हे प्रतिबिंब या ठिकाणी वेगवान अशा रुद्ररूप घेतलेल्या पाण्याच्या स्वरूपात पाहायला मिळत आहे. आपण पाहतोय ब्रिटिशकालीन या पुलावरून पाणी वाहत आहे. काही 2 वर्षापूर्वी असं पाणी पाहायला मिळालं होतं. तब्बल 2 वर्षानंतर या ठिकाणी नागरिकांना, पर्यटकांना, हे नीरा परिसरातील जनतेला, नागरिकांना हे पाणी पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे या ठिकाणी नागरिकांनी, महिला या ठिकाणी उपस्थित आहेत, नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहतोय त्याचीच सुरक्षितता, दक्षता म्हणून या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि नीरा ग्रामपंचायतीच्या वतीने काळजी घेण्यात आलेली आहे. महासंघर्ष न्यूजसाठी मी उमेश जगताप, निरेहून.